मे महिनो संपाकच इलो होतो आणि अचानक मुसळधार पावसान सुरुवात केल्यान आणि पहिल्या पावसाचे kurle पकडूसाठी एक बहीण भावंड रात्रीचा जवळच्याच एका व्हाळावर गेला आणि त्यानंतर तेंका थंय जो काय प्रकार अनुभवूक गावलो त्या प्रकारान त्यांचं संपूर्ण कुटुंबच हादरान गेला. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुमच्यापैकी अजून कोणाक आपली malvani T-shirt हवी असतील तर शेवटचे 6 दिवस बाकी असत. ऑफर संपाच्या आधी खंयचो वयाचा T-shirt Order करा. आणि आपला बोकोबा असा एक नवीन चॅनल असा ज्यावर सुद्धा असेच भयानक गोष्टी मी टाकत असतंय, त्यामुळे थंयचे सुद्धा गोष्टी ऐकत नसाल तर नक्की ऐका. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव निनाद. आज मी तुमका माझ्या आणि माझ्या बहिणीसोबत घडलेलो एक भयंकर प्रकार सांगतोय. आम्ही एका गावातच लहानाचे मोठे झालो होतो. आता गावचं नाव मी काही कारणांमुळे सांगत नाही, पण लहानपणापासून माझे वडील आमच्या जवळच्याच एका व्हाळावर पहिलो पाऊस पडलो की chadniche mase आणि चढणीचे kurle पकडूक जायचे. लहान असताना ते माका न्यायचे नाही, पण जसं जसं मी मोठं झालंय तसे ते माका कधी कधी आपल्यासोबत घेऊन जायचे आणि त्या सगळा बघून बघून माका त्या सगळ्याची आवड झाली होती. माझी मोठी बहीण असा, तिका ह्या सगळा बघूक आवडायचा, त्यामुळे ती सुद्धा कधी कधी आमच्यासोबत यायची. वडिलांसोबत जाऊन जाऊन मी सुद्धा ते सगळे मासे kurle कसे पकडायचे ह्या सगळा शिकलो होतंय. पण आमचा जो व्हाळ होतो तो खूप वरसून यायचो आणि वरती व्हाळाच्या पलीकडे आमच्या गावची स्मशानभूमी होती, त्यामुळे शक्यतो थंय कोण जायचं नाही. आम्ही आपल्या घराच्या जवळपासच्या व्हाळात ते kurle रापायचो आणि ते मरणाचे kurle गावायचे. पण एका वर्षी जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आमचा ता सगळा kurle बिरले पकडणं कायमचा बंद झाला. माका चांगला आठवता, माझी तेव्हा नुकतीच 12वीची परीक्षा संपली होती आणि त्यानंतरचो मे महिनो चालू होतो. माझी बहीण तेव्हा माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी होती आणि तिचा कॉलेज चालू होता.
तर त्यावेळी झाला असा, मेच्या 25 तारखेकच मुसळधार पावसान सुरुवात केल्यान. पहिल्यांदा वाटलेला की अवकाळी पावस असा, थोडो पडात आणि जायत, पण तसा झाला नाय. सतत 3-4 दिवस मुसळधार पाऊस पडाक लागलो, ज्यामुळे पाणी बेफाम इला, व्हाळ भीळ तुडुंब भरले. आमच्या घराच्याच मागे व्हाळ असल्यामुळे तो मे महिन्यात पूर्ण सुकायचो, पण पहिलो पाऊस लागलो की लगेच तेका पाणी यायचा. तर अवघ्या 3 दिवसातच तो व्हाळ असलो व्हावाक लागलो की असा वाटाक लागला की पावसाळच सुरू असा. आणि एवढो व्हाळ भरल्यानंतर kurle तर 100% बाहेर पडायचे. पण त्यावेळी नेमके माझे पप्पा आजारी होते. त्यांका डॉक्टरांनी पाण्याबिण्यात जाऊ नको म्हणून सांगितल्याने होता, ज्यामुळे आमका आता काय करूचा समजा नाय. पप्पांची खूप इच्छा होती आणि त्यांकासुद्धा त्या कुर्ल्यांचो रसो बिसो खावची खूप आवड. पहिल्या पावसातले kurle म्हणजे त्यांचा असा व्हायचा की ते खाल्ले नाय तर पाऊस इल्यासारखो त्यांका वाटायचोच नाय. त्यामुळे मग मी पप्पांका म्हणालय की तुम्ही थांबा, मी पकडून आणतोय. तसा पण माका आता ता सगळा करूची सवय झाली होती. मी माझ्या ताईक म्हणालय, ताई तू माझ्यासोबत चल आणि माका फक्त बॅटरी दाखव आणि पिशवी पकड, आपण थोडेफार kurle पकडूया आणि येऊया. साधारण रात्रीचे 8 वगैरे वाजले असतील. बाहेर थोडं पाऊस थांबलो होतो आणि म्हणूनच आम्ही लगेच घाई केलं आणि मी आणि माझी ताई आम्ही दोघजण आमच्याच घराच्या मागच्या त्या व्हाळाकडे गेलो. व्हाळ बाजूकच असल्यामुळे घरच्यांनी काय आमका थांबवूक नाय. आईन फक्त ताईक सांगितल्यान की जरा लक्ष दे, खोल पाण्यात जायत तर बघ. तसं पण तो व्हाळ माका पूर्ण पाठ होतो. खंय किती खोल हा, खंय kurle गावतत ह्या सगळा माका माहिती होता. त्यामुळे मी ताईक घेवन त्या व्हाळावर पहिल्या पावसातले kurle पकडूक निघालय. ताईसुद्धा खूप आनंदी होती, तिका खूप आवडायचा. बघता बघता आम्ही व्हाळार येवन पोचलो. मरणाचो काळोख होतो आणि पाणी सुद्धा खूप इला होता. जसे आम्ही व्हाळार बॅटरी मारतो तसे आमकां हळूहळू kurle दिसाक लागले. पहिल्या पावसात हमखास kurle भायर पडतात, ज्यामुळे मोठ्या संख्येन थंय kurle होते. जसे kurle दिसतात तसं मी एक एक करून ते kurle पकडूक लागलय आणि ताईच्या पिशेत टाकूक लागलय. बघता बघता 2-3 kurle मी पकडलय. पहिले kurle गावले, पण नंतर नंतर अचानक काय झालं काय माहिती, kurle दिसाचेच बंद झाले. ताई म्हणाली, असा काय ह्या, पहिल्यांदा तर दिसत होते. आणि तेव्हा आम्ही म्हणालेलो की आज तर काय खरा नाय, हय कोण इलेला दिसत नाय, मरणाचे kurle गावतले. पण नंतर एकदम सगळा नाहीसाच झाला. खंय kurle गायब झाले कळाकत नाय. आम्ही आजूबाजू खूप शोधलो, पण 3-4 kurle गावल्यानंतर आमका एकाव कुर्ली गावाक राजी नाय.
ताई आपली मनाक लागली, काय या झाला, माशेव खंय नाही दिसनत आणि kurle नाही दिसत, खंय गेले असतील. माकाव तेव्हा असं झालं की अरे माकाच kurle गावत नाहीत की काय, पप्पा असते तर खंय ना खंय शोधून काढल्यानी असता. त्यामुळे मी म्हणाले की आता माका कायो करून 10-12 तरी kurle नेवकोय, नाहीतर घरचे म्हणतील काय. म्हणून मग मी ताईक म्हणालय, आपण जरा पुढे जाऊया, कदाचित पुढे kurle गावतील. पण ताई पहिल्यांदा नको म्हणत होता, कारण आई ताईक बोलली होती की जास्त लांब जाऊ नको, घराच्या मागेच काय ते kurle पकडा. पण मी ताईक कसा बसा मनवलंय, तिका म्हणाले की काय नाही, वायसच पुढे जाऊया, जास्त नको असं म्हणान तिका मी पुढे घेऊन गेलय. पुढचो भाग जरा जंगली होतो, आजूबाजूक जास्त कोणची वस्ती नाही होती. थंय गेल्यावर मी ताईक म्हणाले की तू हयत थांब, मी बघून येते पुढे kurle आहेत काय, असा म्हणान मी आपलं बॅटरी घेऊन पुढे गेलोय. ताई व्हाळाच्या कडेकच उभ्या होता आणि माका लांबसून बघित होता. बघता बघता थंय गेल्यावर माका काही kurle दिसाक लागले. ते मी बुडान बुडान काढलंय आणि ताईक म्हणाले की थांब, मी kurle घेऊन येतोय असं म्हणान मी तिच्याकडे गेलोय आणि तिच्या पिशेत kurle टाकलंय. पण सारखं सारखं इतक्या लांब येण्यापेक्षा मी ताईक म्हणाले की पिशीच माझ्याकडे दे, म्हणजे परत माका येऊक नको. म्हणून मी ती सगळी कुर्ल्यान भरलेली पिशी घेऊन थंय गेलोय आणि एक एक करून कुर्ली पकडून त्या पिशेत टाकीत होतोय. ताई थंयच उभ्या होता आणि बघता बघता मी अडे चांगले 7-8 kurle पकडलंय. आणि जसं मी मागे वळान बघतोय तर ताई काय माका दिसनाय. kurle पकडूच्या नादात ती खंय गेली माका कळालाच नाय. मी पटकन मागे वळान हाक मारलंय, ताई गो ताई. पण ताईचो कांयच प्रतिसाद येत नाही होतो. बरं त्याच्याकडे बॅटरी नाय. बॅटरी मी घेऊन इलो होतोय आणि त्या अंधारातच उभ्या होता. ताईचो आवाज येत नसल्यामुळे मी पटकन त्या व्हाळाच्या किनाऱ्यावर इलय आणि ज्या ठिकाणी ताई उभी होती थंय येऊन बघतोय तर ताई थंयच उभ्या होता. मी तिका म्हणाले, काय गो काय आला? पण तो काय बोलाकच राजी नाय, एकदम गप्प माझ्याकडे बघत होता. मग मी माझ्या हातातली पिशवी पटकन तिच्याकडे दिलंय आणि म्हणालय, बघ किती kurle गावले ते. तशी तिने ती पिशवी घेतल्यान आणि ती वाकान पिशवीत बघूक लागली आणि त्यानंतर तिने जा काय कृत्य केल्यान ता बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सराकली. तिने ती कुर्लेन भरलेली पिशवी माझ्या डोळ्यात देखत उलटी केल्यान. सगळे kurle व्हाळात पडले आणि चारवल्या दिशेन पळाक लागले. ता बघून एका क्षणासाठी माका धक्कोच बसलो. मी म्हणाले, अगो काय केलं या, अगो kurle कशाक वतलं? पण एवढा सगळा करून ती उलटी हसाक लागली. तिचं काय चालू होतं माका समजलं नाही, पण kurle पळाक लागल्यामुळे मी पटकन तिच्या हातासून ती पिशवी हिसकावलंय आणि पळणारे जेवढे kurle हाताक गावतील तेवढे पटपट पकडलंय. त्याच्यातले 3-4 kurle तर गेले, 7-8 kurle गावले.
पण ताईचं आता वागणं बघून माका तर प्रचंड राग इलो होतो. ही काय मस्करी करूची वेळ नाही होती. एकतर एवढ्या मेहनतीन कसे बसे मी हे kurle पकडलं होतंय. माका तेव्हा रागच इलो. मी पटकन जेवढे पकडलेले kurle होते ते घेतलंय आणि तिका म्हणाले, चल घराक, मी पप्पांका तुझं नावच सांगतय. असा म्हणान आम्ही थंयसून घराकडे इलो. ताईसुद्धा इली. घराकडे जाताच आई पप्पा म्हणाक लागले, काय रे किती गावले kurle? मी तर रागात होतय. मी पप्पांका म्हणालय, तुमच्या पोरीक विचारा काय केल्यान ता तिने. तसे घरचे ताईक विचारूक लागले, काय गो काय आला? पण ती कोणाशीच काय धड बोलत नाही होती. जाऊन कोपऱ्यातल्या खुर्चीवर शांत बसली. तसं मी आईक म्हणालय, आई चांगले 10-12 kurle गावले होते, हिच्याकडे पिशी दिलंय तर हिने पिशी सगळी वाळात ओतून टाकल्यान. ता ऐकान आई पहिल्यांदा म्हणाली, अरे चुकान पडली असत, एवढा काय, ठीक आहे आता गावली आहेत ना 7-8. पण मी आईक म्हणाले, आई चुकान नाही, तिने माझ्या डोळ्यात देखत मुद्दामून ती पिशी खाली वतल्यान. पण घरच्यांका ह्या काय खरा वाटत नाही होता. तेंका वाटला चुकानच ताईच्या हातून ती पिशवी पडली असत आणि हे भांडण आपल्या घराकडे इले, म्हणून त्यांनी एवढं काय लक्ष देऊक नाही. पण ह्या सगळ्या प्रकारापासून माझ्या ताईचो स्वभाव खूपच बदलाक लागलो होतो. ती कोणाशी जास्त बोलायची नाही आणि आई काय बोलाक लागली की थंयसून उठान निघान जायची. तिचं आता वागणं आता आई पप्पांका खटकाक लागला होता. आणि त्याच काही दरम्यान ताईसाठी लग्नाक पोरगो बघत होते आणि तेव्हा एक चांगला स्थळ इला होता. पण ताई त्याच्याशी लग्न करूकच तयार नाही. ता मनाक लागला की माका लग्नच करूचा नाया, एवढा बोलान ता निघान जायचा. तिका अचानक काय झाला होता ताच आमका समजनाय. पण ती खूप चिडचिड करूक लागली होती. घरात एक काय काम करायची नाय, कोणाशी नाती नीट बोलायची आणि ह्या सगळं अचानकच बदलला होता. याआधी ती अशी अजिबात नाही होती. त्यामुळे आईन ह्यो प्रकार आजीक सांगितल्यान. आजीक म्हणाली की ही पोरगी खूपच चिडचिड करता, काय ऐकत नाही आमचा, काय झाला काय माहिती. ता सगळं ऐकान आजी आपली पटकन म्हणाली, काही बाहेर लावसाटला नाही ना पोर? जुने लोक असा काहीसा म्हणायचे, पण तेव्हा आईन जास्त काय एवढं लक्ष देऊक नाही. पण असे दिवसामागे दिवस जाऊक लागले आणि तिचो स्वभाव खूपच बदलाक लागलो. ती कॉलेजात सुद्धा जाऊसाठी कंटाळो करायची, लयते दिवस दांडी मारायची आणि ह्या आधी ती असा कधीच करत नाही होती. चांगले चांगले लेक्चर असले की ती आवर्जून जायची, पण आता मात्र लेक्चरांका ती बसायचीच नाही, लवकर घराकडे यायची. असो काहीसो प्रकार तिच्यासोबत घडाक लागलो होतो. शेवटी मग आई पप्पांका म्हणाली की जरा तुम्ही बाहेर कोणाक तरी विचारून बघा, ह्या असं कशाक वागता? म्हणून मग पप्पांनी एका माणसाक आपला सहज विचारल्याने तर तो माणूस म्हणालो की माका बघूचा लागात, तुम्ही एकदा तिका घेऊन येवा. म्हणून पप्पा ताईच्या नकळत तिका एका घराकडे घेऊन गेले. आपलो मित्राचा असं ते म्हणाले. पण जेव्हा थंय गेल्यावर त्या माणसान ताईक बघितल्यान त्या क्षणी तेका जाणीव झाली की काहीतरी वाईट असा जा ह्या पोरीच्या मागे लागला. त्यावेळी तर तो माणूस पप्पांका काय बोललो नाय, सगळा ठीक असं ते म्हणाले. पण जेव्हा पप्पा ताई घराकडे घेऊन इले तेव्हा त्या माणसाचो फोन इलो आणि पप्पांका ते म्हणाले की तुमच्या पोरीच्या मागे एक माका वाईट शक्ती दिसता, ज्यामुळे तिचो असो स्वभाव बदललो हा. ता ऐकून पप्पा चांगलेच घाबरले. त्यांनी ह्या सगळा लगेच आईक सांगितल्याने आई पण घाबरली आणि लगेचच ह्याच्यावर काय उपाय करूक गावात ह्या ते त्या माणसाक विचारूक लागले. तेव्हा त्या माणसान सांगितल्यान की ही रातची खंयतरी घाबरलेली आसा, तुम्ही एक काम करा, आता अमावस्या जवळ येता, अमावस्येच्या काळात हे वाईट शक्ती असतात त्यांची ताकद जास्त असता, ज्यामुळे आपण त्यांच्याशी संवाद साधूक शकतो. म्हणून येत्या अमावस्येक मी आपलं साहित्य सगळं घेऊन तुमच्या घराकडे येतोय. आई पप्पासुद्धा या सगळ्याक तयार झाले. बघता बघता अमावस्येची ती रात्र इली. संध्याकाळी 7 वाजता तो माणूस इलो आणि त्याने लगेच आपले वस्तू बिस्तू मांडल्यान. ताईक का अत्तो पत्तोच नाही होतो, ती आपल्या खोलीत बसान होती. आणि जसो ह्यो माणूस हडे मंत्र उच्चार करूक लागलो तसं तडे ताईक काय झाला काय माहिती, ती खोलीसून मोठमोठ्यान आरडाक लागली. आई पळत गेली आणि तिका पकडल्यान आणि वडत वडत बाहेर घेऊन इली आणि तिका लगेचच त्या माणसाच्या समोर बसवल्याने त्या माणसान सगळ्यात आधी आपल्या हातातलो भस्म ताईच्या डोक्याक फासल्यान. तशी ती ताई एकदम शांत झाली. मग त्यानंतर बराच काय काय त्या माणसान केल्यान आणि नंतर तो माणूस तिका विचारूक लागलो की कोण तू आणि कशाक पाठी लागलं हिच्या, खंय पकडलं सगळा सांग माका. तेव्हा ताईन जा काय सांगितल्यान ता ऐकान आमचा संपूर्ण कुटुंबच हादरून गेला. तो जो कोण होतो त्यांनी त्याच रात्री जेव्हा आम्ही kurle पकडूक गेलो होतो तेव्हा त्या व्हाळावरच तिका पकडल्या नव्हता. ती रातची एकटीच त्या अंधारात उभी रावली आणि मी आपलं पुढे बॅटरी घेऊन गेलोय. तेव्हाच थंय तिका कसलो तरी आवाज इलो आणि ती पटकन त्या आवाजाच्या दिशेन मागे वळान बघूक लागली. तिका कोणीतरी नावान हाक मारल्या नव्हता आणि असे प्रकार रातचे खूपदा घडतात. आणि जेव्हा ताईन मागे बघितल्यान तेव्हा तिका ता थंयचा लागला होता आणि म्हणूनच थंयसून ती ता सगळा वागाक लागलेली. मग त्या माणसान लगेचच ताईवरसून ता सगळा उतरवल्यान आणि पप्पांका सांगितल्यान की आता त्याच व्हाळार नेऊन ह्या टाका आणि ह्या टाकल्यानंतर मागे वळान बघू नको, नाहीतर ता परत मागे येतला. मग पप्पा लगेचच 8:30च्या दरम्यान थंय गेले आणि थंय ता सगळा टाकून इले. माझे पप्पा लहानपणापासून धीरिष्ट होते, त्यामुळे ते अशा गोष्टींका घाबरायचे नाही. एकटेच जाऊन ते ता सगळा करून इले.
पण त्या सगळ्यापासून ताई लगेचच बरा झाला. आधी ता जसा चिडचिड करायचा, एकदम शांत बसायचा, ता सगळा बदलला. ती चांगली बोलाक लागली आणि जा स्थळ इला होता त्या स्थळाक सुद्धा ह्या वेळेक तिने होकार दिल्यान. कारण तेव्हा तिच्या अंगात काय तर वेगळाच शिरला होता, ज्यामुळे ती काय करता काय बोलता ह्या तिचाच तिका समजनाय. आजी बोलत होती ता खरा होता. ती पोरगी लाव साटली होती. रातचे असे पाणथळ ठिकाणी असे प्रकार घडतात. पण ह्या सगळ्या प्रकारापासून आम्ही इतके घाबरलो की त्यानंतर परत कधी असे पहिल्या पावसाचे kurle पकडूक आम्ही जाऊक नाय. कारण नंतर ताईचं लग्न झाला, ती सासरी निघून गेली आणि मी शिक्षणासाठी दुसरीकडे आपलो गेलोय आणि थंयच मग नोकरी वगैरे करूक लागलोय. तेव्हापासून हे kurle बिर्ले पकडूचा आमचा सुटला. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीवरसून म्हाका एवढाच बोलायचा असा की तुम्ही बिंदास kurle बिर्ले पकडा, मासे पकडा, पण एकट्यान कधी खंय जाऊ नको. कारण एकटा जर गेला तर काय माहिती असे प्रकार घडाक शकतात किंवा रातचा बीतचा सरपटणारे प्राणी, जंगली प्राणी असतात, त्याच्यापासून सावध रावलेला बरा. म्हणून एकट्यान शक्यतो जाऊ नको. आपले 7-8 जणांचो ग्रुप करा, 4-5 जणांचो ग्रुप करा आणि अवश्य हे मासे विषय पकडा. पण शक्यतो एकट्याक खंय सोडू नको. कारण एकटो जर माणूस गावलो तर हे असे अमानवी शक्ती तेंका गाठतात आणि मग पुढे हे सगळे प्रकार घडतात. पण नशिबान ताईक जास्त काय झाला नाही. लवकरच आम्ही तिका त्या सगळ्यासून बाहेर काढलं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचो एक अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा. आणि आता नुकतेच chadniche mase आणि kurle बाहेर पडले आहेत तर ते सांभाळून पकडा, एकट्यान बिकट्यान खंय जाऊ नको. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.